नमस्कार मंडळी, मुरंबा ही मालिका छोट्या पडद्यावरील लोकप्रिय असणारी मालिका आहे. या मालिकेचं कथानक तसंच कलाकारांचा अभिनय या सर्व गोष्टींमुळे दिवसेंदिवस मालिकेचा प्रेक्षक वर्ग वाढत आहे. रमा आणि अक्षय ही मालिकेतील दोन मुख्य पात्र आहेत. यामध्ये अभिनेता शशांक केतकर हा अक्षय मुकादमचं पात्र साकारत आहे, तर शिवानी मुंढेकर रमाच्या भूमिकेत पाहायला मिळते. अलीकडे रमाचा अपघात झाला असून मॉडर्न लुकमध्ये माही प्रेक्षकांच्या भेटीला आली. दरम्यान सोशल मीडियावर शिवानी खूप सक्रिय असते. अनेकदा तिचे फोटो, व्हिडिओ, डान्स व्हिडिओ ती सोशल मीडियावर शेअर करत असते. नुकतंच अभिनेत्रीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर सुंदर व्हिडिओ पोस्ट शेअर केला. वडिलांच्या वाढदिवसानिमित्त ही खास पोस्ट शेअर केली आहे. शिवानी मुंढेकरचे वडील रवींद्र मुंढेकर यांचा काल वाढदिवस होता. यानिमित्त अभिनेत्रीने खास सेलिब्रेशन करत वडिलांचा वाढदिवस साजरा केला. व्हिडिओद्वारे शिवानीने वडिलांसोबत घालवलेले काही सुंदर क्षण चाहत्यांसोबत शेअर केले. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाबा, I love you असं कॅप्शन देत अभिनेत्रीने इन्स्टाग्रामवर हा व्हिडिओ पोस्ट केला. यात शिवानी आणि तिच्या वडिलांचं सुंदर असं बॉन्डिंग पाहायला मिळत आहे. शिवानी मुंढेकरनं शेअर केलेल्या या व्हिडिओवर चाहत्यांच्या प्रतिक्रिया उमटल्या आहेत. दरम्यान शिवानी मुंढेकरची मुरंबा ही पहिलीच मालिका आहे. या मालिकेच्या माध्यमातून तिने कलाविश्वात पदार्पण केलं आहे. या मालिकेत शिवानीने साकारलेल्या रमा या पात्राला प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळालं आहे.